नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सी भरती संदर्भात नवीन अभ्यासक्रमासंदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा काय बदल झालेला आहे दोन हजार पंचवीसच्या पॅटर्नमध्ये आणि पूर्वी कसा होता, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आपण अनस्किप नका करा, अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं एम पी एस सी परीक्षेच्या विद्यार्थ्यांना लागणार कसोटी, दोन हजार पंचवीसपासून नवा पॅटर्न होणार लागू. तर मुख्य परीक्षा आता बावीसशे पंच्याहत्तर गुणांची असणार आहे. तर इथं बघू शकता कोल्हापूरचे प्रवीण मस्के यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एम पी एस सी राज्यसेवा मुख्य परीक्षेत बदल करण्याचा निर्णय घेतला आहे आणि दोन हजार पंचवीसपासून बघू शकता दोन हजार पंचवीसपासून परीक्षेचा नवा पॅटर्न लागू होणार आहे. नऊशे गुणांची परीक्षा आता बावीसशे पन्नास गुणांची होणार आहे. बघा, नऊशे गुणांची परीक्षा बावीसशे पन्नास गुणांची होणार आहे. यामुळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये कसोटी लागणार आहे. दरवर्षी बघा स्पर्धा परीक्षेला राज्यभरातून लाखो विद्यार्थी बसतात. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील पुणे, मुंबईतून राहून अभ्यास करणाऱ्या संख्या जास्त आहे. आणि राज्य राज्य लोकसेवा आयोगाने दोन हजार पंचवीसपासून मध्ये होणाऱ्या या परीक्षेत बदल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्यानुसार बघा राज्यसेवा मुख्य परीक्षेला न नऊ पेपर असणार आहेत. यात भाषा एक पेपर आहे, मराठी भाषा इंग्रजी, इंग्रजी हे तीनशे गुणांचे असतील. मराठी इंग्रजी माध्यम निबंध माध्यम, सामान्य अध्ययन एक, सामान्य अध्ययन दोन, सामान्य अध्ययन तीन, सामान्य अध्ययन चार, वैकल्पिक पेपर क्रमांक एक व दोन असे मिळून सात विषयांसाठी दोनशे पन्नास गुणांची परीक्षा, मुलाखतीसाठी दोनशे पन्नास गुण दिले जाणार आहेत. बघा मित्रांनो, आणि राज्यसेवा मुख्य परीक्षेतून परीक्षेला बस बसणारा अभ्यासक्रम बघा जाहीर केला जाणार आहे. पूर्वी पूर्वी पेपरसाठी बघा एक आणि दोन असे पेपर होते. ठीक आहे, पूर्वीचा बघा एक दोन असे होते आणि दोनशे गुणांचे पेपर होते. राज्यसेवा पूर्व परीक्षेतील क्रमांक पेपर क्रमांक दोनमध्ये बघा सी सॅट हा पेपर विषयाचा पात्रतेचे ग्राह्य धरले जाणार आहे आणि मुख्य परीक्षेसाठी पेपर नऊ असे आहेत. परीक्षा पेपर क्रमांक एक मराठी, पेपर क्रमांक दोन इंग्रजी, पेपर क्रमांक तीन निबंध, पेपर क्रमांक चार व सात सामान्य अध्ययन आणि पेपर क्रमांक चार आठ व नऊ वैकल्पिक विषय असणार आहे. आणि यात बघा सामान्य अध्ययन पेपर क्रमांक एक ते पेपर क्रमांक तीनमधील आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि त्याचबरोबर राज्यांशी संबंधित विषयांचा अभ्यासक्रम समावेश असणार आहे. सामान्य अध्ययन पेपर क्रमांक दोनमध्ये नैतिकता, चारित्र्य आणि योग्यता या विषयांवर आधारित असेल. एम पी एस सीची मुख्य परीक्षा बघू शकता नऊशेवरून थेट बावीसशे पंच्याहत्तर गुणांची परीक्षा झाल्याने विद्यार्थ्यांना आता कसोटी लागणार आहे. बघा यातून सव्वीस विषयांमधून एक वैप वैकल्पिक विषय निवडण्याची मुभा आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना सव्वीस विषयांमधून बघा सव्वीस विषयांमधून एक वैकल्पिक विषय निवडता येणार आहे. यात पशुसंवर्धन, मानवशास्त्र, जीवशास्त्र, स्थापत्य, अभियांत्रिकी, अर्थशास्त्र, भूगोल, इतिहास, विधी व्यवस्थापन, तत्त्वज्ञान, राज्यशास्त्र, आंतरराष्ट्रीय संबंध, मानसशास्त्र, लोक प्रशासन, सांख्यिकी यांचा समावेश असणार आहे. तर पुढे बघा मित्रांनो, जो एम पी एस सीचा जो पॅटर्न आहे त्यात पॅटर्नमध्ये कसा दोन हजार पंचवीसमध्ये बघा एम पी एस सी दोन हजार पंचवीसमध्ये होणारी मुख्य परीक्षा ही यू पी एस सीची बघा यू पी एस सी पॅटर्नप्रमाणे होणार आहे. यात वाढलेले गुण हा मुख्य गुण बदल असून विद्यार्थ्यांमध्ये जास्त अभ्यास करावा लागणार आहे. तुलनात्मक अभ्यास करणे थोडे अवघड होणार आहे. नवीन बदल हा सर्व परीक्षार्थींसाठी सकारात्मक असून नवीन पॅटर्नमुळे एकाच वेळी एम पी एस सी व यू पी एस सीचा अभ्यास होणार आहे. तर क्षितिजा येडवळे जे आहेत परीक्षार्थी, त्यांनी इथं माहिती आपल्याला दिलेली आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता की जो पूर्वीचा पॅटर्न आहे त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि नवीन पॅटर्ननुसार आता तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. तर दोघांचा परीक्षेचा अभ्यास तुम्हाला तिथं करावा लागणार आहे आता, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, जे बी मी नवीन व्हिडिओ बनवत असतो, अपलोड करत असतो, तुमच्यासाठी नवनवीन एम पी एस सी संदर्भात माहिती घेऊन येत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.